आज आपल्या सगळ्यांचं लाडकं व्यक्तिमत्व गणेश मारुती निकम उर्फ अण्णा यांचा आज वाढदिवस आहे. सन्मान्य नामदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले महाराज साहेब म्हणून देखील त्यांचा आपल्या सगळ्यांना परिचय आहे आणि त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आपल्या गोळीबार मैदान विलासपूर या भागातील कर्तव्यदक्ष समाजसेवक सन्मान्य फिरोजभाई पठाण या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांच्या उपस्थितीमध्ये आजचा हा गणेश अण्णांचा वाढदिवसाचा कार्यक्रम होतोय. खरं तर गणेश अण्णांचा वाढदिवस आणि मुसळधार पाऊस हे गेले शेहेचाळीस सत्तेचाळीस वर्षाचं समीकरण आहे. म्हणजे ह्यातनं मी थोडक्यात त्यांचं वय पण सांगितलंय. अशा या अण्णांना आपण सगळेजण शुभेच्छा देत असताना निसर्ग देखील भरभरून शुभेच्छा देत असतो. अण्णांचं यापुढचं सगळं वाटचाल, त्यांचं आयुष्य हे खूप सुखी समाधानी, समृद्धीचं, धनसंपदेचं, आरोग्य संपन्नतेचं आहो. त्यांच्या सगळ्या मनोकामना पूर्ण होत, त्यांच्या मनोकामना पूर्ण होत असतानाच सन्मान्य फिरोजभाईंची साथ, सोबत मार्गदर्शन हे देखील खूप महत्वाचं आहे. कारण फिरोजभाईंच्या सहकार्याशिवाय त्यांच्या काही मनोकामना, मनोइच्छा पूर्ण होऊ शकणार नाहीत. त्यामुळे फिरोजभाईंना विनंती राहील की आमच्या मेवण्यावर, आमच्या बहिणीवर त्यांनी देखील भावाप्रमाणे लक्ष ठेवावं, सहकार्य ठेवावं. गणेश अण्णाला पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांच्या वतीनं मी वाढदिवसाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो आणि दीर्घायुष्य पूर्ण. धन्यवाद.
निकम जे सुनीलने जे सांगितले त्याप्रमाणे गणेश निकमांच्या सगळ्या इच्छा पूर्ण व्हावा आणि त्याला भविष्याच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देतोय पूनम तयारी दोघींना मी आणि त्यांच्या वाढदिवसाला उदंड आयुष्य लाभो एवढीच मी आशा करतो आणि भविष्यात त्यांना योग्य संधी भेटावी पूनम तयारी गणेश निकम यांना आणि वाढदिवसाला शुभेच्छा देतो.
आज गणेश अण्णांचा वाढदिवस विलासपूर गोळीबारच्या सर्व ज्येष्ठ आणि कार्यकर्ते तसंच सुनील मोरे पाटील, आबा, रवी, मुल्लासाहेब, बाकी सर्वच प्रमुख मंडळी पूनमताई असू दे, विलासपूरचे सर्व नागरिकांच्या वतीनं आणि श्रीमंत छत्रपती आमदार शिवेंद्रराजे भोसले महाराज साहेबांच्या वतीनं आणि नामदार साहेबांच्या वतीनं गणेशांना महाराज साहेबांचा एक लाडका डॉल्बी सिस्टीम मधला एक व्यक्ती आणि बाबांचा एकदम जवळचा मित्र म्हणून गणेशला ओळखलं जातं. अकरा अकरा डॉल्बी सगळीकडे अख्ख्या जिल्ह्यात आपल्या फेमस आहे. तसंच आपल्या वॉर्डात माझी बहीण पूनमताई ही गणेश अण्णाबरोबर म्हणजे गणेश अण्णाला सांभाळायचं काम पूनमताईच करते, त्यामुळे बहिणीचं माझ्या कौतुकच आहे. पण गणेश अण्णाची बी त्या विलासपूर गोळीबारला सगळ्या जी कामाची पद्धत आहे, कामात लोकांना सगळ्यांना बरोबर घेऊन जायचं. शिवेंद्र बाबांच्या प्रेम असल्यामुळं कायम हा गट म्हणजे शाहूनगरपासून विलासपूरपर्यंत हे बाबांच्यावर प्रेम करणारा गट आहे. पंचायत समिती असू दे, जिल्हा परिषद असू दे, आमदारकी असू दे, खासदारकी असू दे, कायम रवीच्या बरोबर खांद्याला खांदा लावून गणेश अण्णा आणि सर्व आमची टीम बरोबर काम करता काम करतात. पुन्हा एकदा गणेश अण्णांना जसं रवी म्हणला आणि सुनील मोरे पाटील म्हणले भावी वाटचालीस शुभेच्छा. माझ्या गणेश अण्णांना शुभेच्छा नाही, माझ्या पूनमताईला मनापासून शुभेच्छा आहेत. घरातला कोणतरी एकच व्यक्ती असतो, जसं संधी मिळेल तसं पण आम्ही सगळी पार्टी म्हणून सगळी एकत्र राहणार आहे.
येस.
काही महाराजांचा आदेश जे असेल तसं आम्ही सगळीजण पाळणार आहे. पण पुन्हा एकदा गणेश अण्णांना वाढदिवसाच्या मनापासून शुभेच्छा. आणि अण्णांना एक रिक्वेस्ट करतो, कधीतरी अण्णा जेवण होऊन दे.
हा.
काय एवढंच मी ईश्वरचरणी एवढीच प्रार्थना करतो, कायम गणेश अण्णा चांगली आरोग्य राहावं, चांगलं राहावं. दोन्ही माझी बहीण बी त्याला चांगली सांभाळती, ही बी तिचं बी कौतुक आहे. दोघांची जोडी चांगली आहे, मुलं चांगली आहेत, महत्वाची फॅमिली मोठी फॅमिली आहे या घरातली. म्हणजे निकम फॅमिली म्हणजे सगळी जास्त जमीन त्यांचीच आहे या भागात, त्यामुळं सगळी घाबरून असतात. त्यात मी बी घाबरून असतो कधी कधी, अण्णा माझ्या बी चिडून असतो, पण मी बी एक रिस्पेक्ट म्हणून कायम अण्णांच्या बरोबर आहे. पुन्हा एकदा गणेश अण्णांना मनापासून मी वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
सर्वजण या ठिकाणी आलात आणि मला वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या, शुभाशीर्वाद दिले ज्येष्ठांनी. सर्व माझे मित्रपरिवार तसेच आमदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांचे सामाजिक कार्यकर्ते फिरोजभाई पठाण, रविदादा पवार, मुलानी दादा पवार काका, सर्वच आपण मोठे ज्येष्ठ आहात. आपल्या सर्वांचे आशीर्वाद असेच कायम माझ्याबरोबर राहावेत आणि आपल्या माझ्या हातून चांगलं कार्य घडावं हीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.